गणपती बाप्पा.
हॉटेल कल्पना कट्टाच्या वतीनं एक आगळी वेगळी दिवाळी साजरी करण्यात आली आहे. दिवाळी निमित्त फराळाचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. त्याच नंतर जर बघितलं तर गोरगरीब जे आपले बांधव आहेत किंवा गोरगरीब आपल्या महिला भगिनी आहेत, मुलं आहेत, या सर्वांबरोबर ही दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. या मुलांबरोबर फटाके वाजवण्यात आले. त्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी साडी असतील, लहान मुलांकरता कपडे असतील, असा एक आगळा वेगळा उपक्रम हॉटेल कल्पना कट्ट्याच्या वतीनं करण्यात आला. या सर्वजण एकत्रित आले. या महिला भगिनी जर बघितले तर यांना देखील साडीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. सर्वजण एकत्रित येत आहेत, आपली दिवाळी आनंदाने साजरी करतायत. सर्वजण मित्र परिवार या ठिकाणी एकत्र आलेला दिसतोय. सर्व अतिशय सुंदर असा हा उपक्रम हॉटेल कल्पना कट्ट्याच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि हे सर्वच जर बघितलं तर दिवाळी अशाच पद्धतीने साजरी केली गेली पाहिजे. आपण जर बघितलं या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद या निमित्ताने आलेला आहे. जर ही दिवाळी जर बघितलं तर या दिवाळी निमित्ताने हे सर्व जर छोटे मोठे सर्वजण या आनंदामध्ये सहभागी होत आहेत. त्यांना कपडे दिल्यामुळे सर्वजण आनंदी दिसत आहेत. एक वेगळाच आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतोय. त्या निमित्ताने सर्वच जण या ठिकाणी आलेले आहेत. सर्व मित्रपरिवार एकत्रित आलेला आहे आणि हा स्नेह समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने हॉटेल कल्पना कट्टा विविध कार्यक्रम दरवर्षीच राबवत असतो.
दिया, लड्डू दिया, सब दिया, बच्चे का छोटे का कपड़ा दिया, टेम्पो में भर के लेके आके।
कट्ट्यावर मला असं वाटतं की इथं कुठलाही पक्ष नाही आहे, बरोबर, आणि कुठला रंग नाही आहे आणि सगळे सामाजिक कार्यकर्ते पुणे शहरामधले कानाकोपऱ्यातनं इथे येत आहेत आणि एकत्र येऊन दिवाळी साजरी करतायत. वास्तविक पाहता पुण्याचं जे कल्चर आहे, पुण्याची जी राजकीय संस्कृती ती हीच आहे. पक्ष विचार सगळे बाजूला ठेवून सामाजिक कामासाठी ही मंडळी विविध पक्षातले एकत्र येत आहेत. तर दिवाळीनिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आता पुण्याची ओळखच आहे ना ही कट्टा संस्कृती. पुणे शहरातलं राजकीय खलबत तिथं चालायची, कोण खासदार होणार, कोण आमदार होणार, त्या कट्ट्यांवर चर्चा व्हायची आणि कट्ट्यांवर ज्या चर्चा व्हायच्या त्या प्रत्यक्ष राजकारणामध्ये दिसायचे. अशी कट्टा संस्कृती आणि त्याच्यामध्ये कल्पनाला बऱ्याच वर्षातून मला यायला संधी मिळाली. त्या सगळ्या टीमला माझ्याकडनं दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि पक्षाच्या वतीने, माननीय राजसाहेबांच्या वतीने सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. ही संस्कृती अशीच जतन करा.
तर आता दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि कल्पना हॉटेलचा जो एक मैत्रीचा कट्टा आहे, तर आपण अनेक कट्टे बघितले असेल, खरं तर एकत्र येतात, एन्जॉय करतात, परंतु ह्या कट्ट्याचं एक वैशिष्ट्य आहे. गेले अनेक वर्ष हे आपले अनाथ मुलं असतील, वंचित असतील, त्यांच्यासाठी दिवाळीनिमित्त कार्यक्रम करतात. आपण जसं आपल्या घरामध्ये दिवाळीच्या मध्ये नवीन कपडे, खाऊ आणतो, फराळाचा आणतो, त्याचप्रमाणे या मुलांना आपल्या कुटुंबाचा एक भाग मानून गेले अनेक वर्ष आप्पा जैन असतील, मयूर असेल, प्रशांत गांधी असतील, ही मंडळी एकत्र येऊन ही सामाजिक समर्थेची दिवाळी करतात. मला खूप त्याच्यामध्ये सहभागी व्हायला आनंद वाटतो. गेले अनेक वर्ष मी त्याच्यामध्ये सहभागी होत आहे.
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कल्पना कट्ट्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सुरेश आप्पा जैन मित्र परिवाराच्या वतीनं हा पाडवा महोत्सव, दिवाळी हा पाडवा महोत्सव साजरा होतो. सर्वसामान्य जी मुलं असतात की ज्यांना कपडे नाहीत अंगावरती, त्यांना दिवाळी साजरी करता येत नाही, त्यांना फटाके, फराळाचं, कपडे देऊन ही दिवाळी साजरी करण्याचा एक चांगला सामाजिक उपक्रम सुरेश आप्पा जैन व कल्पना कट्ट्याच्या वतीने दरवर्षी करण्यात येतो. मी आप्पा जैनचे खरंच आभार मानतो की ह्या सर्व समावेशक, ह्या सर्व गोरगरीब मुलांचा विचार आप्पा विचार करून हा सर्व आजचा सण साजरा करतो. त्यामुळे मी त्यांना त्यांचे आभार व्यक्त करून धन्यवाद देतो.
या वर्षीची कल्पना कट्टा मित्र परिवार पुण्यातील अनेक विविध ठिकाणचे सर्व मित्र मिळून कल्पना कट्टा गेले 10 वर्षापासून चालू आहे. कल्पना कट्टा मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षी दिवाळी साजरी करत असताना रस्त्यावरील गोरगरीब मुलं असतील, अनाथ असतील, त्यांना फटाकडे म्हणा, फराळाचं म्हणा, कपडे घेऊन चांगलं कार्य कल्पना कट्ट्याच्या माध्यमातून इथून पुढे होत राहो.
बऱ्याच वर्षांपासून, 10-12 वर्षापासून आम्ही कार्यक्रमांची आणि सामाजिक कार्याची जाणीव ठेवून कल्पना कट्ट्याच्या वतीने समाजातील वंचित भागाला जे काही शक्य आहे ते आम्ही मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील दिवाळीचा सण आपल्या भागातील फुगे विकणारे असतील, रस्त्यावरती काही आपण भिक्षेकरी म्हणू किंवा असे लोक जे आहेत त्यांची दिवाळी गोड व्हावी आमचा एक हेतू होता. त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी कपडे, खाद्यपदार्थ, फराळाच्या वस्तू किंवा अशा सगळ्या गोष्टी आम्ही सर्व मुलांना देण्याचा आणि महिलांना देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. काही आमच्या मित्रांनी त्यामध्ये आम्हाला मदत केली, जी अचानक आम्हाला अनपेक्षित होती, की त्यांना असं वाटलं की आमच्याकडनं कुठेतरी खारीचा वाटा असावा. आणि आमचा तसाच सेंटर पॉईंट म्हणलं किंवा केंद्रबिंदू जर बोललो तर एकच आहे की सर्वांनी येऊन या आपल्या कल्पना कट्ट्यामध्ये सहभागी व्हावे. इथे लहान मोठं कोणी नाही आहे, सर्व आपले मित्र म्हणून आम्ही येतो, भेटतो, सर्वांना एकमेकांना शुभेच्छा देतो, एकमेकांचे हाल वगैरे विचारून प्रत्येकाला जेवढी शक्य तेवढी आम्ही एकमेकांना मदत करायचा ग्रुपच्या वतीने प्रयत्न करत असतो. आणि बरेच वर्ष झाले सर्वांचा खंबीर पाठिंबा आम्हाला आहे. बरेच मागे काही कार्यक्रम आपल्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचवलेत आणि आपणही आला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
मी प्रथम आमच्या कल्पना कट्ट्याचं मनापासून अभिनंदन करतो की अशा उपक्रमाच्या या दिवाळीच्या सणानिमित्त एक सामाजिक जाणीवेतून जे आमचे गोरगरीब बंधू भगिनी आहेत किंवा मुलं आहेत त्यांना त्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं एक समाजसेवेचं ऋण या माध्यमातून, दिवाळीच्या माध्यमातून जी परंपरा संस्कृती आपल्या या महाराष्ट्राची आणि देशाची आहे ती जपण्याचं काम आज या कट्ट्यावर होतं.
गोरगरिबासंग दिवाळी आपण साजरी करणं, त्यांचा जो आनंद आहे त्यांच्या आनंदात आपण ते स्वानंद मिळवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आप्पा जैन या माणसाने कल्पना कट्ट्याच्या नावावर संपूर्ण पुणे शहरामध्ये एक सामाजिक सलोखा आणि मित्र कसे जपावेत या कल्पना कट्ट्याकडनं शिकावं. त्यांना मी खरंच सुयश चिंतितो आणि कल्पना कट्टा हा मैत्रीच्या बाबतीत एक नंबर ठरणार आहे पुढच्या भावी काळात बी.